नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत बीट आणि डाळिंबची एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर या ठिकाणी मी एक बीट जे आहे ते बारीक किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक काकडी आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. काकडीचं मी साल काढून घेतला आहे, मग बारीक चिरून घेतलेला आहे. व्यवस्थित ही जे आहे तिन्ही पण गोष्टी तिन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे डाळिंब. तर डाळिंब जे आहे त्याचे दाणे व्यवस्थित काढून मस्त धुवून त्याच्यामध्ये घालायचे आहे. आणि नसेल डाळिंब तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण डाळिंब आवर्जून घाला, खूप छान लागते. आणि असंही आता उन्हाळ्या दिवसामध्ये आपण काकडी बीट हे खाल्लंच पाहिजे, आवर्जून खाल्लं पाहिजे. पण मुलं जे आहेत हे खायला नखरे करतात, तर तुम्ही ही रेसिपी बनवली तर मुलं आवडीनं खातील. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी छोट्या भांड्यात तेल टाकून फक्त जिरे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही मिरची बारीक चिरून आणि कढीपत्ता पण टाकला तरी चालेल. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकला, पण तुमच्याकडे असेल तर नक्की आवर्जून टाका. आणि तिखट आवडत असेल तर मिरची कापून त्याची फोडणी दिली तरी चालेल. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एकदम घट्ट असं दही घालायचं आहे. दही जे आहे ते पातळ नको आहे, एकदम घट्ट पाहिजे आहे. त्याच्यामुळं त्याला पाणी सुटे पातळ दही असेल तर त्याच्यामुळे घट्टच दही घाला. मोठे 3 चम्मच दही घालून मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. खूप छान लागते आपली कोशिंबीर. आणि डाळिंब जे आहे म्हणजे दही आंबट, डाळिंब गोड, असं मस्त गोड आंबट अशी चव लागते, खूप छान लागते. आणि दही जर तुमचं थोडंसं आंबट असेल तर तुम्ही याच्यामध्ये आवर्जून म्हणजे 1-1.5 चम्मच साखर टाका. खूप म्हणजे साखरेने पण खूप छान चव लागते या कोशिंबीरला. तर मी पण टाकलेली आहे 1-1.5 चम्मच साखर. तर तुम्ही पण आवर्जून म्हणजे तुम्हाला जर साखर स्किप केली तरी चालेल, तुम्ही पण टाकली तरी छान लागेल. नक्की करून बघा ही कोशिंबीर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पण तुमच्या कोथिंबीर असेल तर तुम्ही ती घातली तरी चालेल, खूप छान लागते आणि मुलंही आवडीनं खातील. Thank you.